हॅलो, हाय, नमस्कार. Welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज अंगारकी चतुर्थी होती आणि अंगारकी चतुर्थीच्या निमित्तानं सकाळी सहज असं वाटलं की ठीक आहे, चला मंदिरात जाऊया. आणि आमच्या इथं टिटवाळा हा जवळ पडतो. टिटवाळ्याला गणपती आहे, गणपतीचं मंदिर खूप छान आहे. तर मग तिथं आम्ही कधी कधी जात असतोय, पण असं म्हणजे थोडंसं असं वाटलं सकाळचं की बाबा ठीक आहे आपण जाऊया म्हणून. मग मैत्रिणीला कॉल केला, तिला बोलले आपण जायचं का मंदिरात, तर ती बोलले ठीक आहे माझं सगळं काम आवरून घेते. ती पण लगेच बोलले ना मी ह्यांना विचारते आणि मग जाऊया बघू, हे जर जा बोलले तर मग जाऊया. मग तिने विचारलं वगैरे, ते तिला पण तिच्या मिस्टरांनी परमिशन दिली वगैरे जा म्हणून. तर आम्ही फर्स्ट टाईमच म्हणजे दोघी तीन व तीन ते मला वाटतं चार पाच वर्ष झालं आमच्या मैत्रीला. तर त्या चार पाच वर्षा त्या तीन तीन वर्ष झाले असतील. तर त्या तीन वर्षात आम्ही फर्स्ट टाईम दोघी कुठेतरी दोघीच गेलेलो. तर गेलो मस्त, दोन आम्हाला दोन अडीचची म्हणजे दोनची ट्रेन, ती जरा लेट झाली होती, ती सव्वा दोन वाजून गेल्या. मग आम्ही गेलो तिथं, गेलो तर पोरं काहीतरी घ्यायचं घ्यायचं म्हणत होती. गेलो तर इतकी गर्दी होती ना तिथं, आणि तिची पण मुलगी छोटी होती आणि माझा पण मुलगा छोटा असल्यामुळं म्हणलं गर्दीत नको जायला. तर पाठीमागं गार्डन आहे, तर त्या गार्डनमध्ये आणि हा जो तलाव आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल तर हे मंदिर आहे. तर तिथलं त्या मंदिराची अशी खासियत आहे की तिथं म्हणजे ते तो जो तलाव आहे ना, हा तलाव आहे, मी तुम्हाला दाखवते थांबा आता. हां, हा जो तलाव आहे ना, तर ह्या तलावातून ती मूर्ती निघालेली आहे, असं त्याचं वैशिष्ट्य आहे बरं का, त्याचं रहस्य आहे ग गणपती बाप्पाचं. आणि मग तिथं गेलो, भरपूर गर्दी असल्यामुळं म्हणलं गर्दीत नको जायला, आपल्याला काही दर्शन भेटणारच नाही. मग आम्ही गार्डनमध्ये गेलो, गार्डनमध्ये बसलो वगैरे, गप्पा वगैरे मारल्या, तास दीड तास तिथं घालवला. आणि फर्स्ट टाईमच म्हणजे दोघीच आम्ही गेल्यामुळं, फर्स्ट टाईम आम्ही दोघीच गेल्यामुळं ना, तर आम्ही बसलो होतो सहज, मुलांनी व्हिडिओ काढला आणि मस्त तिथं गार्डन एवढं छान आहे ना त्या तलावाच्या बाजूनी. तर पोरं पण तिथं खेळली छानपैकी आणि आम्हाला पण म्हणजे भारी वाटलं. मग तास दीड तास झाल्यानंतर बघितलं तर तरी पण गर्दीच होती बरं का. थोडंसं खाऊ घेतला, भेळ घेतली आणि मग चला म्हणलं माघारी जाऊया आपण घरी आता, कारण गर्दीमध्ये घुसायचं म्हणलं की बारक्या पोरं ही दोन तीन तास जाणार आणि मग नंतर आम्हाला घरी जायला पण खूप लेट झाला असता. म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं देवाचं, फोटो वगैरे तिथं काढले आणि जायचं म्हणलं. आणि अंगारकी चतुर्थी निमित्ताने इतकं तिथं अन म्हणजे असं यात्रेसारखंच झालं होतं की सगळे बसलेही होते. आणि आमच्या इथं जवळच म्हशाची यात्रा आता चालू झाली, त्यामुळं तिथं तिथं पण लोकं होती असे घेऊन बसलेली काय काय विकायला. तर मग आम्ही निघालो, स्टेशनवर आलो. स्टेशनवरून नंतर आम्हाला ट्रेन होती, पण त्या ट्रेनला इतकी गर्दी होती ना, म्हणजे इतकी गर्दी होती ना ट्रेनला की बसच भरपूर गर्दी होती. आणि इतक्या बायका, आम्हाला जाताना पण गर्दी होती आणि येताना पण गर्दी होती. आणि आमच्याकडं मुलं होती, दोन दोन माझ्याकडे दोन मुलं आणि तिचे तिची एक छोटी मुलगी होती. तर सगळ्या बायका अंगारकी चतुर्थी म्हणल्यानंतर गणपतीला गेलेल्या. ते येताना पण गर्दी आणि जाताना पण खूप गर्दी होती आणि ट्रेन पण त्यात थोडी लेट झाल्यामुळं भरपूर गर्दी झाली. पण हा ओव्हरऑल आम्हाला मज म्हणजे भारी वाटलं बरं का, कारण देवाच्या म्हणतात ना की देवाच्या दारात जरी जाऊन आलं ना तरी पण भारी वाटतं. मग तिला तिच्या घरी जायला तिथं ट्रेन नव्हती म्हणून मग ती आमच्या इथंच उतरली आणि मग तिथून ति तिला बस होती सहा वाजताची आमच्या म्हणजे आम्ही राहतो तिथून. तर मग तिथून सहा वाजताची बस होती, पण नेमकी बस पण इतकी लेट झाली ना, अर्धा ते पाऊण तास बस लेट झाली. मग मी तिला सोडवेपर्यंत तिथं बस स्टँडवरच थांबले होते, कारण असं मला बरोबर नाही वाटलं तिला एकटीला सोडणं. मग बस स्टँडवर थांबले, शेवटी सहा चाळीसला बस आली आणि मग तिला बसमध्ये बसवलं बसमध्ये बसवलं आणि तिला बोलले आता मी ठीक आहे जाते.
तिला बोलले, तू जा आता, तू गेल्यानंतर.
नंतर मग मला कॉल कर पोचल्यानंतर. मग मी तिला सोडलं आणि मग मी आम्ही घरी गेलो, घरी निघालो. शेवटी बसमध्ये बसवलं आणि तर लेटच झाला होता जरासा, पण खूप भारी वाटलं. म्हणजे इतक्या दिवसातून आम्ही पहिल्यांदा टाईम काढला दोघींनी. फक्त आम्ही दोघीच कुठंतरी दोघीच म्हणजे दोघीच कुठंतरी प पहिल्यांदा गेलो होतो. इतकं म्हणजे खरंच मस्त वाटलं. पण आणि पण बाहेर जाऊन आल्यानंतर जरा बरं वाटतं बरं का. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. असाच वेळ काढून तुम्ही पण कधीतरी फिरायला जात जावा, भारी वाटेल. सो चलो बाय.